मजशा मला आज ही आठवेरे डब्बा खायची मजा आता दातांनी शेर केला लिमलेच्या गोळ्या कधी ग्राउंड वर मित्रांच्या वेड्या भलत्याच करा मते नावे शाळेचा नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्या बरवडती पुरवणारे आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुराणी विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला टंगल मंगल दोनच रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो भिंडी <laughs> पाठ <laughs> केलेलं काहीच नाही आलं किती रट्टा मारूनही पेपरला प्रश्न नव्हे <laughs>